शेतकरी नेते रविकांत तुपकरांची मेहकर विधानसभेसंदर्भात आढावा बैठक संपन्न. मेहकर मतदारसंघात देणार तगडा उमेदवार, रविकांत तुपकरांची बैठकीमध्ये घोषणा. मेहकर विधानसभेत शेतकरी कष्टकरी युवकाची मोठी ताकद लोकसभेत बघायला मिळाली. त्यामुळे मेहकर विधानसभेत तगडा उमेदवार देऊ व पूर्ण ताकदीने हा मतदारसंघ लढविणार असल्याची रविकांत तुपकरांनी मेहकर येथील आढावा बैठकीदरम्यान ही घोषणा केली. रविकांत तुपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आज KGN complex Mehkar येथे आढावा बैठक संपन्न झाली. पुढील काळात सोयाबीन कापूस आंदोलनासाठी तयार राहण्याच्या सूचना यावेळी रविकांत तुपकरांनी उपस्थित पदाधिकारी यांना व कार्यकर्त्यांना या बैठकीदरम्यान ही माहिती दिली. या बैठकीला जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर टाले यांच्यासह मेहकर विधानसभेतील पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा, नुकसान भरपाईची रक्कम, शेतीला मजबूत कंपाऊंड, ठिबकच्या तुषारचं रखडलेलं अनुदान, घरकुलाचे रखडलेले हप्ते, जंगली जनावरांचा होणारा त्रास, या सगळ्या विषयाला घेऊन बऱ्याच दिवसापासून आपण आंदोलन करतो आहे. आपण मेहकरला सगळ्यात पहिले लोकसभेनंतरचा पहिला मोर्चा हा मेहकर मतदारसंघामध्ये आणि मेहकर शहरामध्ये आपण काढला. तुम्ही होते ना सगळे? तुम्ही असे टेन्शनमध्ये नका राहू, रिलॅक्स राहा जरा. तुम्ही असे टेन्शनमध्ये माझ्याकडे पाहून राहिले, मला ताण येऊन आला तुमच्याकडे पाहून. जरा रिलॅक्स राहा ना, मोकळे व्हा जरा. एकदा हुकलं म्हणून पुन्हा पुन्हा हुकत नसतंय आणि थोडक्यातच हुकलं आपलं. त्यामुळं ज्या चुका लोकसभेमध्ये झाल्या त्याची पुनरावृत्ती आपल्याला विधानसभेमध्ये टाळायची. दोन तीन गोष्टी आहेत. लोकसभेनंतर मोर्चा झाला, पण आपली व्यापक बैठक मला वाटतं डॉक्टर साहेब झाली नाही. झाली का नाही? आता इथं मेहकर लोणारची मंडळी आहे का? फक्त मेहकरचीच आहे. सरकारच्या म्हणजे मेहकरवाल्यांचा इशारा, कारण हे मंत्री झाल्यामुळे एकनाथ शिंदेच्या कानात सांगतात, यांना अटक करा, यांच्यावर गुन्हे दाखल करा, यांना तुरुंगात टाका. आणि त्यांना यांचं ऐकल्याशिवाय इथं पर्याय नाही. आणि या सरकारला आंदोलन चळवळी चालत नाही. सामान्य माणसाच्या बाजूने कोणी आवाज उठवला की यांना चालत नाही. त्यामुळं दोन तीन गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. त्याच्यानंतर मी मुंबईचं आंदोलन केल्यावर आपण सिंदखेड राजाला अन्नत्याग आंदोलन केलं. सिंदखेड राजाला 4-5 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन झालं आणि माझी तब्येत प्रचंड डाऊन झाली. शुगर माझी 50वर आली, किडनीवर परिणाम झाला. पण तरी मी काय खचलो नाही, कारण तुमचे सगळ्यांचं प्रेम माझ्यावर आहे. त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ अनेकांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली, तुम्ही पण रस्त्यावर उतरले, महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले आणि आंतरवाली सराटीसारखी परिस्थिती सिंदखेड राजामध्ये तयार झाली. तिथे परिस्थिती हाताबाहेर जाईल. 1000 पोलिसांचा बंदोबस्त बुलढाणा पोलिसांनी तिथे मागवला आणि सरकारला वाटलं आता याला उचलून न्यावं तरी अडचण, अटक करावं तरी अडचण, लाठीचार्ज केला तरी अडचण. मग सरकारनं बैठक लावली. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना आपल्याशी चर्चा करण्याची जबाबदारी दिली. उपमुख्यमंत्र्यांसोबत आपली बैठक झाली. अमित शहाकडे सोयाबीन कापसासाठी शिष्टमंडळ घेऊन जा, सोयाबीनचे दर पडलेले आहेत. पण त्यांनी एकच मागणी आपली मान्य केली की तेलावरचं, कच्च्या तेलावरचं आयात शुल्क 20% केलं झिरोवरून आणि खाद्यतेलावरचं आयात शुल्क 5% 32 ते 35% केलं. त्याच्यामुळं सोयाबीन फक्त 300 रुपयाने वाढली, जास्त वाढली नाही. बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? हे काय राजकीय भाषण नाही. 4500 4400ची सोयाबीन 4700 4800 वर गेली. बापू कुठे? बापू प्रभू बापू कुठे? बरोबर आहे का मी सांगतो ते? काय भाव आजचा? 46-48 रुपये चालणार नाही. आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल, लक्षात ठेवा. मध्य प्रदेशमध्ये शेतकऱ्यांनी जोरदार आंदोलन सुरू केलंय. ट्रॅक्टर रॅली, गावागावात प्रभात फेऱ्या, मोर्चे, आंदोलन, धरणे, सोशल मीडिया. फक्त त्यांची अडचण अशी झाली की त्यांच्याकडे इलेक्शन नाहीये म्हणून त्यांची दखल कोणी घेत नाही. मध्य प्रदेश सारखं आंदोलन जर तुम्ही 8 दिवस या महाराष्ट्रात चालवलं तर या सरकारला तुमच्या पायाशी लोळण घ्यायला आम्ही भाग पाडू, हा शब्द मी तुम्हाला या निमित्तानं देतो. नियोजन झालं तरी सुद्धा मेहकरमध्ये एवढी बैठक होणं ही पण मोठी गोष्ट आहे. कारण मेहकरच्या राजकारणामध्ये प्रचंड इथल्या स्थानिक मंत्र्याचा, स्थानिक आमदारांचा प्रचंड दबाव सर्वसामान्य लोकांवर आहे आणि निवडणुकीच्या काळात तर तो आहेच आहे. तर ही काय आपला असा मोठा कार्यक्रम नाही, मी मनमोकळेपणाने बोलणार आहे. त्या दिवशी आम्ही त्या दिवशी आम्ही मोताळा तालुक्यातल्या राजूरला अशी 4-5 तासात एक बैठक आयोजित केली आणि मोठ्या संख्येनं मोताळा तालुक्यातले सुद्धा मंडळी त्या दिवशी होती. चांगली बैठक त्या ठिकाणी झाली. आज मेहकर विधानसभा मतदारसंघातले सगळे प्रमुख मंडळी आपली आणि उद्या मी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाची सकाळी बैठक घेणार आहे दुपारपर्यंत. त्यानंतर परवा दिवशी मी बाहेर जिल्ह्यात दौऱ्यावर आहे आणि 25 तारखेला सकाळी चिखली विधानसभा मतदारसंघ आणि दुपारी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाची बैठक मी घेणार आहे.
संपर्क करा.